आणि बघताय आपलं घर, गावचं छान असं घर आहे. हे काप मासे आहेत आणि हे काय ढोमी पन्नास वाट आहे ना. सामान खरेदी झालंय इलेक्ट्रिक लाइटिंगसाठी गणपतीच्या. बघा मस्त असे आहे ना बायोस्टोमध्ये आग मस्त पेटले, व्यवस्थित अशी फिरवून घेते आता. हे बघा आपली मच्छी आहे ना मस्त तयार होईल थोड्या वेळाने. नमस्कार मंडळी, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतोय थेट कोकणातून. तर मंडळी मी आलोय गावी सकाळी आणि पाठीमागे बघताय माझ्या ग्रीनरी आहे, मस्त अशी शेती लावलेली आहे, मोठी झाले. काय छान वातावरण आहे गावी. तर मंडळी तुम्ही पाठीमागचे व्हिडिओ बघितलेत शॉपिंगचे, तर पूजेचं साहित्य वगैरे किंवा डेकोरेशन ह्या सर्व गोष्टी आहे ना घेऊन यायच्या होत्या गावी, कारण मी गणपती यायच्या अगोदर घेऊन येतो. तर सकाळी घेऊन आलो आणि आत्ता चाललो आहे मी jakadevi मार्केटला. आईचं पण थोडंफार काम आहे आणि माझं पण. तर हा व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. पाठीमागून आवाज येतोय, वासरू आहे ना हंबरत आहे. तर चला निघतो आता. बघता आपल्या गावाकडचा सकाळचा नाश्ता. दोन भाकऱ्या आहेत, डाळ घेतले, आंबाड्याची भाजी आहे आणि तोंडासाठी चटणी बनवली आहे आईने, सुकी चटणी आहे. सकाळचा नाश्ता आहे ना असा हेवीच असतो गावाकडचा आणि मग दिवसभर आहे ना भारी, मग भूक वगैरे लागत नाही. तर आता पटापट खाऊन घेतो, या तुम्ही पण नाश्ता करायला. आणि गावी आहे ना वातावरण मस्त आहे. इकडे बघताय मस्त असे हळदीची रोपं आहेत, याच्या पातोळ्या आहे ना मस्त होतात. आणि इकडे लावणी आहे, भात शेती. हा घराजवळचा असा परिसर मस्त हिरवगार. ही अशी घरं असतात आमच्याकडे, कौलारू चिरेबंदी. ह्या नारळे आहेत, जवळजवळ लावलेले आहेत. चार नारळे आहेत आपल्याकडे आता. ह्या तीन मोठ्या आहेत. तिकडे बघताय ना तिकडे पण आहे नारळ, तिकडे दोन नारळ आहेत. आणि या साईडला केळीचं रोप आहे, जास्वंद, असे वेगवेगळे फुलांची झाडं आहेत. हे इकडे बघताय ना तुम्ही, हे एकच नारळीचं रोप आहे, पण त्याला मुदापासून आहे ना दोन फाटे फुटले. बघा दोन्ही पण नारळ आहेत ना लागतात. नारळ धरलेत आता इकडे, इकडे पण हिला पण नारळ धरला आहे. ही थोडी मोठी झाली हिच्यापेक्षा, पण ही एकच नारळ आहे. हे बघा मुदामध्ये असा रोप तयार झाला पहिल्यापासूनच. तर असा आजूबाजूचा परिसर आहे आमच्या. आईने आहे ना मस्त असं क्लीन ठेवलं आहे बघा पूर्ण, कुठे घाण वगैरे दिसणार नाही.
आणि बघताय आपलं घर, गावचं छान असं घर आहे. इकडे आपली स्कूटी उभी आहे. दीड महिना झाला आहे गाडी चालू केली नाही, तर आता स्टार्ट करतो, बघूया चालू होते काय पहिल्या किकमध्येच. स्टार्ट झालेली आहे आपली गाडी मस्त अशी. काय प्रॉब्लेम दिला नाही गाडीन. थोडं घाबरलो होतो मी, बघूया म्हटलं चालू होते का, कारण गेल्या टायमिंगला मी आलो होतो ना तेव्हा गाडी पूर्ण बंद पडलेली. एका ठिकाणी गाडी उभी असली ना तर प्रॉब्लेम होतोच. तर आहे चालू गाडी. आई आहे ना आता तयार होते, डोक्याला आहे ना रुमाल बांधते, कारण ऊन पडले ना त्यामुळे जरा कसं सेफ्टीसाठी केलं आहे. तर आता निघतोय आता जाकादेवीला जायला. चला तर मंडळी, आम्ही जाकादेवीमध्ये आलो होतो.
लावलं
तर इकडे आमचं काम वगैरे झालं आहे आता. ही आपली jakadevi आहे. आणि आता जाता जाता नाही ना म्हटलेलं की मच्छी बघूया घेऊन. तर इकडे मच्छी बघताय, हे काप मासे आहेत. आणि हे काय ढोमी पन्नास वाट आहे ना. हे खाडीतलं आहे की समुद्राचे आहे?
आमचा मोठा समुद्र.
समुद्रातलं आहे. तर आम्ही घेतले मच्छी, पन्नास रुपयाची मच्छी आहे. चला आता आम्ही आलो आहे थोडा इलेक्ट्रिकलचं सामान घ्यायला, बोर्ड घ्यायचा आहे. तर चला आता बघूया किती बाय कितीचा आहे.
सहा बाय आठ.
सहा बाय आठचा इलेक्ट्रिक बोर्ड आहे आणि त्यासाठी लागणारे इकडे आपले स्विच सॉकेट बोर्ड हे बघा. तर असं आपलं सामान खरेदी झालं आहे इलेक्ट्रिक लायटिंगसाठी गणपतीच्या. तर दादा आता भरतोय, आलात ना तर नक्की आहे इथे माऊलीमध्ये, एकदम रिजनेबल भावामध्ये भेटेल तुम्हाला. तर मला हे आहे ना गणपतीसाठी पाहिजे होतं, बोर्ड बनवायचं आहे, घरी जाऊन आता काम करायचं आहे. तर मंडळी आपलं आहे ना इलेक्ट्रिकलचं सामान घेऊन झालं आहे बोर्ड. हा दादा आहे इकडे, तुम्ही आलात ना कधी जाकादेवीला market ला तर माऊली इलेक्ट्रिकल आहे, तिथे या, तुम्हाला रिजनेबल भावामध्ये भेटेल हे. तर नक्की भेट द्या अवश्य. तर आता मी चाललोय घरी आहे घेऊन, तर पटापट आज फिटिंग करायची आहे. तुझं नाव सांग.
राजेंद्र श्रीकांत गोरिवले.
राजेंद्र सूर्यकांत गो गोरिवले आहे. आणि हा दादा आहे ना वायरिंगची कामं वगैरे करतो. इकडे जवळपास कोणाचे वायरिंगची कामं वगैरे करायची असेल तर नक्की का देऊ शकता याला. गाव कुठचं?
धामणसे.
धामणसे. धामणशातला आहे, कमी बजेटमध्ये करून दिलो आहे ना, बरोबर.
हो हो.
तर चला निघतोय आता घरी जायला, चला. तर मंडळी आताच मी jakadevi मार्केटमधून आलो घरी. तर संध्याकाळ व्हायला आले आणि आता आई आहे ना चहा बनवते मस्त. तर ती चहा आहे ना शेगडीवरती बनवते. तर वेगळ्या पद्धतीची शेगडी आहे, तर तुम्हाला मी दाखवतो, बघूया चला. ही शेगडी आहे बघा, ह्याच्यामध्ये आहे ना आतमध्ये लाकडं टाकायची, निकारा पण टाकायला लागतो काय, निकारा टाकायचा आणि आहे ना ॲटोमॅटिकली मग ते चालू होणार आहे. हा फॅन आहे, हा बघा छोटासा असा फॅन आहे. हा फॅन आहे ना इकडून हवा फेकतो ह्याच्यामध्ये आणि त्यानंतर मग जे निकारे आहेत ना ते व्यवस्थित पेटणार. हे कितीला भेटली शेगडी?
पाचशे.
पाचशे रुपयाची शेगडी आहे ही. आणि याच्यावरती जेवण आहे ना पटकन होतं. जेव्हा एकदा शेगडी चांगली अशी पेटली ना व्यवस्थित, पटापट असं जेवण होतं. बघा मस्त असे आहे ना बायोस्टोमध्ये आग मस्त पेटले. फॅन आहे ना आता बंद केला आहे आणि आता आपल्या ह्याच्यावरती चहा होणार आहे तयार. मस्त भारी आयडिया आहे, मस्त काढले कोरा चहा. तर मंडळी आता आई आहे ना इकडे मच्छीची तयारी करते. मच्छी आता आहे ना फोडणीला घालते. त्यासाठी आहे ना इकडे आपले घरचे मसाले आहेत, इकडे टोमॅटो वगैरे कट करून ठेवला आहे, मिरची आहे, कांदा, कोथिंबीर असं सर्व तयार करून ठेवलं आहे. आणि आता बाहेर इकडे फोडणीला घालणार आहे. इकडे टोप आहे ना तापायला ठेवला आहे, आग वगैरे पेटते आता चुलीखाली. हे मच्छीसाठीच आहे खास चूल. आणि या साईडला आपली शाकाहारी जेवणासाठी चूल बनवलेली आहे. तर आता सर्व तयारी करते आहे. आणि या साईडला बघता आपली मच्छी आहे ना साफ करून झालेली आहे. इकडे मिक्स आहेत मच्छी. तर आता फोडणी घालणार आहे थोड्या वेळाने. आता इकडे फोडणीमध्ये कांदा, लसूण, मिरची सर्व घालून घेतले. थोडंसं फिरवून घेते आता. चुलीवरचे आहे ना मच्छीची वेगळीच टेस्ट असते, भारी लागते, छान असते टेस्ट. टोमॅटो आता घालून घेतलाय बघा. आपल्या इकडे कांदा, लसूण, मिरची आणि टोमॅटोची फोडणी आता मस्त झाले तयार. आणि याच्यावरती आता मसाले सर्व ॲड करणार आहे.
उकळून घ्यायचं पाणी.
मसाला ॲड केलाय आता सर्व, मस्त असं फिरवून घेणार आता.
बघा, साधे आणि सिंपल फोडणी. बघता आता मसाले आहे ना सर्व एकजीव झालेत आणि याच्यामध्ये आता हे सर्व चटणी आता ॲड करतोय. याच्यामध्ये एकदा फिरवून घेणार व्यवस्थित. सणसणीत झालंय. याच्यामध्ये आता पाणी ॲड केलंय, तीन ते चार आमसूल ॲड केलंय आंबटपणा येण्यासाठी. मिक्स मच्छी आहे, जास्त पाणी नाही टाकणार आहेस, पाणी नाही याच्यामध्ये टाकायचं आहे जास्त. त्याच फोडणीमध्ये आहे ना व्यवस्थित अशी फिरवून घेते आता. हे बघा, आपली मच्छी आहे ना मस्त तयार होईल थोड्या वेळाने. एक दहा मिनिटानंतर आपली मच्छी तयार होईल मस्त. आपली बहुतेक बहुतेक आहे ना मच्छी मस्त अशी शिजून झालेली आहे. तर चेक करतो आता. वाव, मस्त छान अशी मच्छी आपली मस्त शिजून झाले. आत्ताच आहे ना खाऊशी वाटते मला मच्छी भाकरी बरोबर, जबरदस्त. तर मंडळी, मी जाकादेवीमधून जो बोर्ड आणला इलेक्ट्रिकल, तो आता वायरिंग करायला घेतला. इकडे बघताय स्विच आणि सॉकेट आहे आणि या साईडला हा बॉक्स आहे. हा आता बॉक्स आहे ना मी तयार करतोय आता. तर मंडळी, आपला संपूर्ण बोर्डाचे आहे ना स्विच आणि सॉकेट व्यवस्थित असं बसवलं आहे, हे बघा. आणि आता आतमधली वायरिंग करणार आहे. इलेक्ट्रिक बोर्ड फिटिंगचं काम करता करता रात्रीचे वाजले साडेबारा. तुम्ही समोर बघता आपल्या देवरूमामधील बोर्ड फिटिंगचं काम कंप्लीट झालं आहे आणि इकडे एका रूममध्ये फ्रीजचा बोर्ड कनेक्शन पण करायचं होतं नवीन, ते पण आपलं कंप्लीट झालं आहे. आणि हॉलमध्ये आहे ना एक होल्डर बसवायचा होता, ते पण काम कंप्लीट केलं आहे आता. तर मंडळी, आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.